पळायचं आणि कसं पळायचं गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला कोण होतो एक नंबरचा माणखरी लाख रुपये नावावरती लढ्यात आहे सुंदर अशी लढ्यात आहे सात गाड्या मध्ये शेवटच्या क्षणाला कोण होतो एक नंबरचा खरी अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली की का कोण झाला एक नंबरचा मानखरी काही क्षणाचा उदय वाटल नव्हतं परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं पायावरती निकाल घेतला आणि परत एकदा सिद्ध झालं देसे असलो म्हणून काय झालो परंतु मी कमी नाही Gianni Cagliari